राशीन भिगवण रोडवरती आखोनी नजीक हा भीषण अपघात रात्री आठ वाजता घडला आहे. या अपघाताचे स्वरूप अत्यंत भयंकर होतं. हे पाहू शकता अशा प्रकारे रक्ताचं रस्त्यावरती हे पाहू शकता कशा प्रकारे रक्त सांडलेलं आहे. तर त्यामध्ये एक तरुण हा बारडगावचा असून दोन तरुण तीन तरुण सॉरी तीन तरुण हे परांडाजवळ वालवड या ठिकाणचे आहेत. यामध्ये वालवड येथील एक तरुणाचा हा जागीच मृत्यू झाला असून दोघांना उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आले आहे. हे पाहू शकता अशा प्रकारे रक्त हे पाहू शकता अशा प्रकारे रक्त पूर्णपणे रस्ता हा रक्ताने माखलेला आहे. मी तुम्हाला पूर्णपणे दावण्याचा प्रयत्न करतोय. आणि ही बारडगाव येथील तरुणाची दुचाकी आहे. पाहू शकता अशा प्रकारे गाडीचं नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, आता सध्या कारखाने सर्व कारखाने चालू झालेले आहेत, त्यामुळे वाहतुकीचं प्रमाण हे जास्त झाल्याने थोडं सावधगिरी बाळगून वाहने चालवावीत. ही त्या वालवडच्या तरुणांची बाईक आहे. एम एच पंचवीस पाठीमागून धावतो मी, वाय झिरो सात पन्नास. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, कारण आपले घरी कोणी तर वाट पाहत.